खाली वीर हनुमान कुस्ती केंद्र आटपाडीला सार्थक करतो. संजय मामा गोडशेंचंही, भालचंद्र गोडशेंचंही बरंच काळ त्याला मार्गदर्शन लाभलेलं आहे. कुस्ती दोन मिनिटाच्या वर कधी जाऊ देत नाही. मागील इतिहास त्याचा पाहिला तर त्या सार्थकचा कडकडणारी बिजली आहे ती. आग आहे धरलं का पुरती आहे. थांबा जरा, ती कुस्ती गावची लागली. नौंदर काढलाय सार्थक ना. ठोकर गिस्सा, पायलावर गिस्सा, धक्का गिस्सा, फौदारी गिस्सा, पुट्टी गिस्सा, त्यातला नौंदर काढून गिस्सा आणि खंडोबा केसरीचा मानकरी सार्थक वाघमोडे सोनक्याचा सुपुत्र ठरलेला. वस्ताद मुबारक मुलानी तर्फे त्याला शंभर रुपये, लक्ष्मण रोंजे तर्फे शंभर रुपये. कोण? बाबा हाके उद्योगपती यांनी गदा ठेवली आहे, त्याला विनंती गदा देण्यासाठी चला. शंकर गर्दे मंडप यांच्यातर्फे सार्थकला शंभर रुपये. दत्तात्रय कोळे माजी डेप्युटी सरपंच यांच्यातर्फे शंभर रुपये. तानाजी गोपने यांच्यातर्फे सार्थकला शंभर रुपये. मल्हारनाना खरात यांच्यातर्फे शंभर रुपये. धोंडीबा थोरात यांच्यातर्फे शंभर रुपये. पाटलाप्पा पाटील यांच्यातर्फे शंभर रुपये. भिकाजी कोळेकर यांच्यातर्फे शंभर रुपये. दत्ता बंडगर यांच्यातर्फे दोनशे रुपये सार्थकला. कोण? अजित मस्के यांच्यातर्फे शंभर रुपये. नामदेव कोळेकर यांच्यातर्फे पाचशे रुपये. भारत नाना कोळेकर सहकार शिरोमणीचे व्हाईस चेअरमन यांच्यातर्फे शंभर रुपये. भागवत महानवर यांच्यातर्फे शंभर रुपये. रामचंद्र कोळेकर सर शिक्षक यांच्यातर्फे शंभर रुपये. कोळेकर वकील ॲडव्होकेट यांच्यातर्फे शंभर रुपये सार्थकला आणि गदा दिली जाते मानाची. कोण? मल्हारी हक्के यांच्यातर्फे शंभर रुपये सार्थकला. अवधू गलांडे यांच्यातर्फे सार्थकला शंभर रुपये. तिच्या हात घातला करा बक्षीस जागाला. कोण? बबन शिंदे यांच्यातर्फे पाचशे रुपये. संजय मामा गोडसे खिलारवाडीकर वस्ताद दोनशे आणि संजय मामातर्फे मला शंभर रुपये. दसरा थोरात शंभर रुपये. दादासाहेब पाटील शंभर रुपये. विष्णू पाटील दोनशे. अजून कोण राहिले का बघा. द्या की मग मला राहू दे, त्याला पहिलवाला खुराकाला लागते. विशाल थोरात यांच्यातर्फे सार्थकला शंभर रुपये. मर्याप्पा खरात यांच्यातर्फे सार्थकला शंभर रुपये. मारुती हाके यांच्यातर्फे पाचशे रुपये. कोण? भिवाजी पाटील तिसंगी उद्योजक यांच्यातर्फे शंभर रुपये. मोहन पाटील शंभर रुपये. प्रभू कोळेकर यांच्यातर्फे शंभर रुपये सार्थकला. ज्ञानेंद्र कोळेकर यांच्यातर्फे शंभर रुपये. सदाशिव हाके यांच्यातर्फे सार्थकला पाचशे रुपये.
वसंत चंद्रशिवाय शंभर रुपये. जलंधर गोपने यांच्यातर्फे सार्थकला शंभर रुपये. सुरेश कोळेकर यांच्यातर्फे पाचशे रुपये. ओके, कुस्ती चांगली. दोन मिनिट थांबा, दोन मिनिट थांबा. शुभम हाके कोर्टीचा समाधान अभंगरावचा पट्टा आणि अभिषेक राऊत नेमका. चला, सुहास बागल शंभर रुपये सार्थकला. आर्या ज्वेलर्स पंढरपूर. अशोक पाटील शंभर रुपये. मच्छिंद्र माने यांच्यातर्फे शंभर रुपये. दादा थोरात या गावचा या पंडितला जसा सार्थक तसा हा दादा समाधान अभंगराव असतात पट्टा आणि महादेव दवले. चला, सीताराम कोळेकर तर्फे शंभर रुपये. तानाजी कोळेकर तर्फे शंभर रुपये पैलवान सार्थकला. गर्जे मंडप तर्फे कॉमिटीचं कौतुक करून मला शंभर रुपये. पैलवान देवकाते येस का किरण देवकाते आणि शुभम मुळे वाकरी. संतोष गायकवाड तर्फे सार्थकला शंभर रुपये. राहिले का कोणाला? आणि दादा विजय झाला. दादा टाळ्या करा सोनकेकर. मच्छिंद्र कोळेकर यांच्यातर्फे सार्थक वाघमोडेला शंभर रुपये. खंडोबा केसरीचा मानक लागलेला मानकरी. थुई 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 काय तुतारी वाजायला लागली. तेव्हा पैलवान साहिल मुदाने आणि पवन बागडे. चला, लक्ष्मण पाटील शंभर रुपये सार्थकला. पैसे दिले का? पैसे द्यावी. गर्जे मंडप अँड स्पीकर डेकोरेशन उत्कृष्ट साऊंड सिस्टीम यांच्या मनाला आनंद वाटून कॉमिटीचं कौतुक करून मला पाचशे रुपयाचं बक्षीस दिलेलं आहे. गर्जे मंडप स्पीकर आणि त्यांच्या मालकांचा मी मनापासून आभारी आहे. दादा थोरातला पाचशे रुपये बक्षीस कोणी? गोरख थोरात यांच्यातर्फे दादाला द्यावे. ए सार्थक कुठं आहे? सार्थक सार्थक दादा घेऊन जा रे बक्षीस. गर्जे मंडप अँड स्पीकर डेकोरेशन गोरगरिबांच्या आनंदामध्ये सामल सामील होणारा मंडप यांच्यातर्फे पाचशे रुपये कॉमेंट्रीसाठी मला दिलेले आहे. धन्यवाद. मला याला येणार आहेत बक्षीस. थांबा जरा, समजायला देत्यात. शाबास. किती देखणं पण दिले देवानं.
थांबा, गावचं पोरगा ही आतला जरा थोडासा गोंधळ होत थांबू द्या. विठ्ठल खरात साहेबांचा चिरंजीव आहे. आप्पा कुस्ती ए ए सार्थक आगा थांबा एक मिनिट. आप्पा थांबा. ऍडव्होकेट वकील साहेब कोळेकर साहेबांचा चिरंजीव. थांबा थांबा, ते आतली गर्दी कमी होऊ द्या मग लावा कुस्त्या. काही करणाऱ्या गावातल्या लोकांना गावच्या पोराची कुस्ती बघायला मिळाली पाहिजे. ए सार्थक तो तर बोराडे उभी झाले ना. झालं का फोटोचा? एक मिनिट त्याला बक्षीस घेऊन जाऊ द्या. फोटोनं पोट भरत नाही, पोट भरायला पैसे लागतात. चला बस करा. ठीक आहे, आता सर्वांनी बसा. ठीक आहे, बक्षीस तीन एक पाहिजे होते. गर्दी जादा आता जास्त झाली आतमध्ये, आतमध्ये गर्दी जादा झाली आहे. राजू मेटकर यांच्यातर्फे पाचशे रुपये. नाव सांगले बाळा. समर्थ कोळेकर ॲडव्होकेट कोळेकर सरांचा चिरंजीव आणि होळकर पैलवान पुरुषचा माझ्या गावचा पटलाप्पा पाटील यांच्या हातातली कुस्ती. सन्मान्य भारत नाना आणि मल्हार नाना आपण आतमध्ये आपल्या शुभ हस्ते कुस्ती लागते. कोळेकरच्या आणि होळकरच्या कुस्तीला गर्दी मंडप तर्फे पाचशे रुपये. बोला दादा. कुस्त्या संपल्या, एक चार पाच राहिल्या कुस्त्या. हा मोठ्या कुस्त्या, बारक्या संपल्या कुस्त्या, दीड हजार दोन हजार संपत आले. आतला ढेली दादा काय दादाला दैवी शक्ती लाभली. हो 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 गर्दी आतली कमी करा प्लीज. माझी हात जोडून विनंती आता तुम्हाला. आता जल्लोष होणं सुद्धा भाग्यात असावं लागते, पण गर्दी कमी करा. आतली गर्दी कमी करा. मधात गर्दी जास्त झाली. बसताय का आता सर्वजण? बसा, विनंती आहे तुम्हाला, बसा. मातीतली माणसं आपण, बसा बसा खाली.
मंडप तर्फे वीस रुपये बक्षीस. थांबा एक मिनिट, ती कुस्ती होत्या गावच्या पोराची. एका एका एक कुस्ती एकेरी पडाला हुडकाच घुसलेला आणि कोळेकर पैलवान पाय ताणलेला आहे आणि काहीतरी घडतंय. पाटलो पाटलो सुद्धा शरीर हलायला लागलेला. रक्तात कुस्ती थांबा एक मिनिट, कुस्ती गावच्या पोराची लागलेली आहे. हे बघ, टाळ्या करा की मोरासारखं नाचायला लागले. ए ए हरे कृष्ण जनाचे मालक सन्मान्य सत्यवान पाटील माजी सरपंच यांच्यातर्फे कोळेकर पैलवानच्या कुस्तीला पाचशे रुपये बक्षीस. कुणी विजय होऊ द्या, एक मामाच्या गावचा आणि एक गावचा आहे. हा कुस्ती बघा, टाळ्या करा, गावच्या पोराने कब्जा घेतला. एक मिनिट दादा, ह्याला खाली बसवा दोन मिनिट. ही लावा कुस्ती तोपर्यंत. एक मिनिट. ए चला साईडला चला. शबास शबास. समर्थन कब्जा घेतलेला समर्थ अतिशय चांगली तब्येत आहे, तयारी उत्कृष्ट आहे त्याची. वकील साहेब कुठे बसल्यात? हा हा तयारी चांगली आहे. थांबा थांबा एक मिनिट थांबा. ही गावची कुस्ती झाली, साईडला आला सर्व आल्या. थांबा थांबा. हा रोखीचा व्यवहार आहे इथं. अण्णा सर्व आणि एक चाक एक चाक एक चाक हो. तिथं झोळी जाईल तिथं डावात शुद्ध बीज आणि तिकडे ढाक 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 ढाक. ए एक मिनिट करा साहेब शिकव. शबास शबास. अरे समर्थ कोळेकर विजय झालेला. हरे कृष्ण जनाचे मालक सत्यवान पाटील साहेबांच्यातर्फे पाचशे रुपये, मल्हार नाना हाके यांच्यातर्फे शंभर रुपये, भिकाजी कोळेकर शंभर रुपये, सन्मान्य तानाजी गोपने माजी सरपंच शंभर रुपये. थांबा, एक कुस्ती परत गावची आहे, दोनशे रुपये. रामचंद्र वाघमोडे दोनशे रुपये समर्थला. ठीक आहे, सत्यवान पाटील फुकाट. दोन्ही थोरात शंभर रुपये, मल्हार नाना खरात शंभर रुपये, भारत नाना कोळेकर यांच्यातर्फे शंभर रुपये, ज्ञानेंद्र गोपने शंभर रुपये, ज्ञानेश्वर मस्के शंभर रुपये, संतो.